नमस्कार मंडळी, आज आपण शेवगा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. नेहमी आपण डाळीतला शेवगा किंवा शेवगा रस्सा भाजी असं पण बनवतो, पण आज आपण वाटण तयार करून शेवगा आणि बटाट्याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि ही भाजी आपण गोडी डाळ भाताबरोबर तर खूपच भारी लागते आणि चपातीबरोबर पण खूपच भारी लागते. आणि ही भाजी आपण टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो. थोडे तिळाचा पण वापर आपण करणार आहोत, कारण का आता थंडीचे दिवस आले आहेत आणि तिळाचे पदार्थ आपण जास्त खातो. तर चला मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे 4 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंगा घेताना आपल्याला बघून घ्यायच्या आहेत, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा आकाराचे घ्यायचे आहेत, अशा साईजचे घ्यायचे आहेत, म्हणजे या चवीला पण चांगले लागतात आणि जास्त जाड असले की त्याची चव एवढी चांगली लागत नाही. तर तुम्ही बघून घ्या शेंगा. आणि यासोबत मी इथे 2 बटाटे पण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे 5 मिनिटांसाठी तरी आपल्याला उकळी घ्यायचे आहेत, पूर्णपणे शिजवायचं नाही, अर्धा शिजवायचं आहे आपल्याला. आता आपण वाटणाची तयारी करूया. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आणि 2 टेबलस्पून ऑइल टाकून मग याच्यामध्ये मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून. आता हे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये कांदा परतायचा आहे आणि ब्राऊन झाल्यानंतर मग याच्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे 4 ते 5 टेबलस्पून आणि ते पण आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे लालसर कलर येईपर्यंत. आणि थोडे काही खडे मसाले आहेत, म्हणजे जिरा, खसखस आणि दालचिनी एक तुकडा छोटासा आणि काळी मिरी, हे पण आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित खमंग असा याचा वास येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे बघा कलर पण चेंज झाला आहे, याचा खमंग असा वास आलेला आहे, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हे थंड करून आपण ग्राइंड करायला घेणार आहोत. तर ग्राइंड करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तिथे हिरवी मिरची घेतलेली आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे घेऊ शकता. आणि त्यासोबत हा मसाला जो आपण भाजून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. थोडंसं पाणी घेऊन मग आपण ह्याची पेस्ट तयार करणार, बारीक पेस्ट तयार करायची आहे. आता इथे आपल्या शेंगा अर्ध्या शिजलेल्या आहेत, आता हे काढून घेऊया. आता इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, 3 टेबलस्पून ऑइल टाकून मग याच्यामध्ये मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून कढीपत्ता टाकून, मी इथे राई टाकायला विसरली, तर आता काही हरकत नाही, आपण आता राई टाकूया थोडं मधोमध आणि थोडं तडतडलं की मग थोडं हलवून घेऊया ते मधोमध थोडं. आणि आता इथे आपला कांदा वगैरे शिजत आला, थोडासा कलर चेंज होत आला की मग याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकणार आहोत. टॅमॅटो मी घेतलेला आहे, एकदम छोट्या साईजचा टॅमॅटो घेतलेला आहे. तुम्ही जर मोठा असला तर अर्धा कापून घेऊ शकता. आणि मग हे पण परतून घेऊया टमॅटो आणि हे कांदा थोडं सॉफ्ट झाल्याच्यानंतर मग आपण जे वाटण तयार केलं आहे ते वाटण टाकूया. आणि हे वाटण कांद्या तेलामध्ये आपण व्यवस्थित भाजून घेऊया, परतून घेऊया म्हणजे.
याचा कच्चापण वगैरे जे असेल ते निघून जाईल. आणि मग हे व्यवस्थित भाजून कांदा तेलात भाजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे लाल तिखट, हळद पावडर आणि थोडंसं धणा पावडर, थोडंसं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे पण व्यवस्थित याच्यामध्ये परतून घेऊया. खाली मसाला चिटकत असेल तर थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, फक्त मसाले ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि मग हे थोडंसं थोड्या वेळासाठी झाकण लावून आपण हे मसाले 2 ते 3 मिनटासाठी शिजवणार आहोत. आणि मग 2-3 मिनटानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चम्मचने हलवून मग ह्याच्यामध्ये जे आपण अर्ध्या शेंगा बटाटा शिजवलेला आहे तो ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. व्यवस्थित हे पण हलवून घेऊया, एक जीव करून घेऊया सगळं हे मसाल्यामध्ये. आणि व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला हे मसाल्यामध्ये एकदम एकजीव झाले पाहिजे शेंगा वगैरे बटाटा वगैरे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी आपल्याला तोच जो आपण शेंगा उकळलेत बटाटा उकळले तोच पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. तोच पाणी वापरल्यामुळे कसं भाजीला अजूनच चव येते, म्हणून आपल्याला तोच पाणी वापरायचं आहे. त्याची टेस्ट डबल होते. आणि आता हे पाणी हे तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती भाजी किती पातळ पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे आपल्याला जोपर्यंत आपल्या शेंगा आणि बटाटा व्यवस्थित शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे झाकण लावून अर्धं झाकण लावून शिजवायचे आहे. पूर्ण झाकण लावून शिजू नका. त्याने काय होतं अजूनच त्याच्यामध्ये पाणी सुटलं जातं, मग ते पाणी तसंच्या तसंच राहतं, म्हणून अर्धं झाकण ठेवा. आणि आता तुम्ही पाहू शकता आपला बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे. म्हणजे बटाटा शिजला म्हणजे आपल्या शेंगा पण व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण तीळ टाकूया वरून आणि मग ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण टाकूया गार्निशसाठी. आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही डाळ भात केली ना घरामध्ये तर ही भाजी नक्की करा, एवढी भारी लागते ना. आणि डाळ भाजी केल्यानंतर ही भाजी नेहमी तुम्हाला आवडेल करायला, तर खूपच भारी लागते. आणि तुम्हाला माहिती आहे हेल्थसाठी तर खूपच चांगली आहे भाजी. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchenला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.